श्रोते हो नमस्कार. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवण दाटे चोहीकडे या कवितेतून श्रावण महिन्यातील निसर्गाची सुंदरता आणि मानवी मनावर होणारा आनंददायी परिणाम व्यक्त झालेला बघायला मिळतो. निसर्ग सगळेजण अनुभवत तर असतातच, पण असे सुरेख आणि सुरम्य सुलभतेनं वर्णन करण्याच्या प्रतिभेचं लेणं लाभलं होतं ते फक्त बालकवींना. त्र्यंबक बापूजी ठोंबरे, जन्म धरणगाव, जिल्हा जळगाव आणि त्यांचा कालखंड 1907 ते 1935. बालकवी म्हणून त्यांचा गौरव ज्या जळगावच्या पहिल्या मराठी कवी संमेलनात अध्यक्षाने केला तोच कायम दृढ झाला. श्रावण महिना आला की बालकवींची आठवण ही सगळ्यांना होते. श्रावणातील हिरवे निसर्ग, हिरवळीचा ऊन पावसाचा लपंडाव, ती फुललेली केवडी असतील किंवा केवडा असेल, पारिजात फुलं असतील किंवा पक्ष्यांचं प्रफुल्लित मन असेल, तो हर्ष तेच व्यक्त करून जाणं आणि त्यांचे सगळे शब्द सर्वत्र आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे निर्माण करतात. एका पोलीस अधिकाऱ्याचं हे पत्र वडिलांच्या बदलीनं जळगाव जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी बालपणीशिवाय हे झालेलं होतं. कारण वडिलांचं लवकर निधन झाल्यावर कौटुंबिक जबाबदारी याच्यावर पडली आणि मग पुण्यामध्ये आल्यावर ते संस्कृतही शिकले. इथंच कविता बहरली आणि पुढे शिक्षक म्हणून सुद्धा रुजू झाले. बालकवींचे सन 1911 ते 1916 या काळामध्ये पुण्यामध्ये वास्तव्य होतं. त्यांची कविता खऱ्या अर्थानं याच कालखंडात बहरली, फुलली, जनमानसात लोकप्रिय होत गेली. आनंदी आनंद श्रावण मास असेल किंवा फुलराणी औदुंबर, ऐल तटावर पैल तटावर, माझे गाणे एकच माझे नित्याचे गाणे यासारख्या अजरामर कविता त्यांनी लिहिल्या. आता हिरवे हिरवेगार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे, श्रावणमाशी हर्ष मानसी, हिरवण दाटे चोहीकडे आणि आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे, अशा सहज गुणगुणत जाव्यात येता जाता अशा कवितांनी पिढ्यानपिढ्यांना भुरळ घातलेली आहे. या कविता रचणारे बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे अर्थात बालकवी, ते राष्ट्रीय कीर्तनकार वनवासी उर्फ वैद्य यांना कीर्तनासाठी कविता लिहून देत होते. आता त्यांच्या कवितेत उत्स्फूर्तपणे अप्रतिम सजीव लोभस निसर्गवर्णन व्यक्त होत होता.
आणि पुढे मग निसर्ग कवी म्हणूनच त्यातून निर्माण ओळख झालेली दिसते. आणि म्हणून कधी यमाचे दूत सारख्या त्यांच्या कविता धीरगंभीर भावनाही व्यक्त करतात. पण त्यांच्या कवितांचा प्रभाव अगदी बासी मर्ढेकर, ग्रेस, नादो महानोर यांच्यावर सुद्धा झालेला दिसतो. बालकवींना अल्पायुषी म्हटलं जातं, कारण केवळ 28 वर्षाचं त्यांचं जीवन होतं आणि त्यामुळे कविता कमी उपलब्ध जरी असल्या तरीही त्यांचे मूल्य, त्या कवितांचं मूल्य असाधारण आहे. त्यांच्या सगळ्या कविता या आदर्श ठरलेल्या आहेत. त्यांच्या काव्याचा अभ्यास, आनंद हा न संपणारा आहे आणि सर्वांना आजन्म निरागस ठेवणाऱ्या बालकवींना आपण नेहमीच विनम्र अभिवादन केलं पाहिजे.
आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, इकडे तिकडे चोहीकडे.